करंजा सगळ्या करून. तर मयाने सगळ्या केल्या, मी थोडेसे केल्या. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. थोड्या सगळ्या मयाने केलेल्या आहेत. मयाने म्हणजे माझ्या मुलीने. आणि ह्या फक्त एवढ्या मी केलेल्या आहेत, त्या पण आज केलेल्या आहेत. मला बाकीची कामं होते भरपूर, एवढ्या झाले राहिल्या त्या, आता एवढ्याच करायच्या आणि एवढ्या मयाने केलेल्या आहेत. तर किती मला कामात मदत झाली. मुलगी असलेलं किती चांगलं असतं बघा, अनुभवा तुम्ही, म्हणजे काय म्हणतात त्याला, लक्षात आणा सगळ्यांनी. मुलगी असली का हात सोडवून होती, कामात मदत होती प्रत्येक गोष्टीत. तर मी घेते आता एवढ्या तळून. ही है मुंबई इथे भाकरी करून ठेवलेले. सगळ्यांना नमस्कार. तर बघा आमची दिवाळीची तयारी. तर बघा आमचं मंदिर, हे असं आमचं मंदिर आहे. इथं फुलं ठेवलेली आहेत, काल आणलेली फुलं ठेवलेली आहेत. मला असं मंदिरापाशी राडा रोडा जमतच नाही, मला लय म्हणजे कसं तरी होतं. ही पूजाला फुलं आणली होती, देवबाप्पापाशी फुलं ठेवली, तर पानापाशी ठेवू का एक, असं छान वाटते. देवपूजा सकाळी झाली तशी. हे असं मंदिर आणलेलं आहे, छान वाटते का? ते मंदिर लयच खराब झालं होतं बरं का, ते पण मी घेतलेलं नव्हतं, मला असंच होतं घरात, तेच जुनं पहिलं तेच मांडत होते मी त्याच्यावर. पहिलं मी लग्नात दिलेला काय म्हणतात त्याला, चौरंग असतो का, त्याच्यावर मांडायचे. मग परत हे होतं घरात, ह्याच्यावर मांडायला लागले. मग मग ते होतं म्हणून ते बरेच दिवस तरी पण मी दोन तीन वर्ष ते वापरलं. मग आता ते खराब झालं म्हणून हे आणलं. आणि मला लई दिवस हाऊस होती बरं का अशी मंदिराची, लई म्हणजे लई हाऊस होती. तर फायनली एकदाची झाली माझी इच्छा पूर्ण. कसं असतंय भगवानच्या घरी काय म्हणतात ना, देर असतो अंधेर नाही. उशिरा का होईना कुठल्या गोष्टी मिळतात. आणि काय काय लोकांना वाटते हां तू हे आत्ताशी घेतले, ह्या गोष्टी आम्ही लई वर्षापूर्वी अनुभवलेल्या आहेत, ह्या वर गोष्टी आम्ही लई वर्षापूर्वी आम्ही घेतलेल्या आहेत किंवा आम्ही वापरलेला. हा ठीक आहे, तुम्हाला लगेच जस भे भेटलं, आम्हाला उशिरा का होईना पण भेटल्या त्या गोष्टी. असं असते, धूळ बसते. तर छान वाटतंय का मला मंदिर, कमेंटमध्ये सांगा एकदा कसं वाटतंय. आणि कसं असते मला उशिरा भेटतं, कसं असते कष्टाचं फळ उशिराच भेटत असते. मी कष्ट करून घेतलं त्याच्यामुळं मला उशिरा भेटलं आणि त्याच्यामुळं मला त्या गोष्टीची प्रत्येक गोष्टीची किंमत आहे. टी व्ही म्हणा, कपाट म्हणा, मंदिर म्हणा, गॅस म्हणा. गॅसला तर मी इतका त्रास सहन केला ना, इतका चार वर्षे मी स्टोववर स्वयंपाक करत होते, कारण आता चाळीत ही राहायचं म्हणलं तरी घेत गावात राहायचं म्हणलं तर चूल नसायची, चूल करता येत नव्हती. असायच्या चुली पण बाहेर स्वयंपाक करता येत नसायचं ना. मग गॅसवर त्या स्टोववर स्वयंपाक करायचे. नंतर नंतर रॉकेल बंद झालं तर डिझेल वापरायचे मी दोन तीन वर्षे, दोन वर्ष झालं डिझेल वापरलं. तर त्या डिझेलने ना असलं डोळ्यातून पाणी यायचं ना संध्याकाळचं, रात्रभर डोळ्यातनं पाणी यायचं माझ्या, लय डोळ्याला त्रास व्हायचा, असं नुसतं कट कचकच करायचं डोळं. मग ती एकदाच मी म्हणलं काही का होईना, पण पहिला तेव्हा म्हणजे आता तरी दहा वर्ष झालं असं गॅस घेतला. गॅसच्या पण मला लय लोकांनी सुनावलेलं होतं त्यावेळेस. तर तशा बऱ्याच गोष्टी असतात, पण ते काय मला आता बोलून म्हणून दाखवायच्या नाहीत. तर मग घेतला मी गॅस. गॅस म्हणा, टी व्ही म्हणा, मंदिर म्हणा, कपाट म्हणा, प्रत्येक गोष्टीचं तसंच, प्रत्येक गोष्टीचं तसंच असतं. तर हे आता मंदिर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. इथे दिवा लावलेला आहे आणि इथं कलश, नारळ, तांब्या. इथं उपास आहे सोमवार म्हणून फराळाचं मी केलं म्हणून ठेवलं इथं. इथं हळदी कुंकाची कोयरी, मला पंचपाळ नाही आवडत, मला कोयरीच आवडते. पंचपाळ काय होतो उघडा राहतो म्हणून वरी धूळ बसते. इथं एक शंकराचा फोटो आहे आणि ही येडायचा फोटो दिसत नाही आहे. हे बघा हा येडायचा फोटो आहे. तर हे काचाला तडा गेलेला आहे, ते बदलून आणायचं आहे. हे खाली लक्ष्मीचा फोटो आहे छोटासा नॉर्मल. इथं पिंड आहे. एवढेच देव आहेत, कारण आमचे देव बदलून आणायचे, देव करून आणायचे. बदलल्यावर मग देव करून आणायचे, माझे माझे सेपरेट मी करून आणणार आहे. तर हे असं मंदिर आहे, मला तर लय आवडलं. इथं नैवेद्य ठेवायला आहे आणि इथं ड्रावर आहे. हे बघा असा ड्रावर आहे इथं. आणि लाईटिंग मी काल आणल्या होत्या, हे अशा लाईटिंग आहेत. संध्याकाळी लाईट बंद अंधार केल्यावर लई छान दिसते एकदम. तर ठीक आहे, चला बाय. कसं काय वाटतंय मला कमेंटमध्ये पुन्हा एकदा सांगा.